News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
राज्यातील पर्यटकांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही मान्सून ट्रिप प्लॅन करत असाल तर थांबा, कारण भुशी डॅम, ताम्हिणी घाट येथे घडलेल्या घटनेनंतर पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी पुण्यातील 8 तालुक्यातील पर्यटन स्थळांवर जमावबंदीचे आदेश लागू केले आहेत. यामध्ये मावळ, मुळशी, हवेली, आंबेगाव, खेड, जुन्नर, भोर, वेल्हा या ठिकाणी पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश दिले आहेत. अपघात टाळण्यासाठी आणि या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांचा सुरक्षिततेच्या दृष्टीनं आवश्यक उपाययोजना करा असे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी प्रशासनाला दिले आहेत. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच अपघाताचा संभाव्य धोका लक्षात घेता कलम 144 नुसार जिल्ह्यातील गडकिल्ले, धरण, तलाव, धबधबे आदी पर्यटन स्थळ प्रतिबंधात्मक आदेश लागू केले आहेत. भुशी डॅम आणि प्लस व्हॅलीतील 2 दुर्घटनेनंतर जमावबंदीचे आदेश जारी करण्यात आले आहेत. 8 तालुक्यातील गडकिल्ले, पर्यटन स्थळे, धरणे, धबधबे अशा ठिकाणी 5 किंवा 5 पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यास प्रतिबंध करण्यात आलाय. वेगानं वाहणाऱ्या पाण्यात उतरणं, खोल पाण्यात उतरणं आणि त्यामध्ये पोहण्यावर बंदी आहे. धबधबे, दऱ्यांचे कठडे, धोकादायक वळणे आदी ठिकाणी सेल्फी काढण्यास आणि नैसर्गिक धबधब्यांच्या ठिकाणी मद्यपान करण्यास बंदी करण्यात आली आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी राजू ताटे, पुणे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.